शहरातील मिल्लतनगर या उपनगरातील फेल झालेली ड्रेन सिस्टम व रस्त्यावर साचणारे पाणी तसेच गतिरोधक, मिल्लतनगर ट्रॅकची सफाई ही कामे तातडीने मार्गी लावण्याचे आदेश मुख्याधिकारी सोमनाथ जाधव यांनी या भागातील पाहणीनंतर पालिकेच्या विविध विभागांना दिले. भुयारी गटरींचा प्रश्न न्यायप्रविष्ट असल्याने त्यात मला पडायचे नाही असे सांगून या भागातील ड्रेन्सची सफाई करून तुंबलेले पाणी तातडीने काढून देण्याबाबत आरोग्य खात्यामार्फत लगेच कारवाई करण्यात येईल असे त्यांनी सांगितले. आज मिल्लतनगर सेक्टर नंबर 3 व 2, 4 या भागामध्ये सांडपाण्याचा प्रॉब्लेम होता आणि त्या संदर्भात नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना तक्रार देण्यात आली होती आणि त्यांनी तक्रारीची त्वरित दखल घेऊन या ठिकाणी स्वतः व्हिजिट केलेली आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया नेमका काय प्रॉब्लेम या ठिकाणी आला त्यांना आणि आता त्याच्यावर काय उपाययोजना करणार आहेत.
मिल्लतनगरमधील रहिवाशांनी काल माझ्याकडे वैयक्तिक भेटून तक्रार दाखल केलेली होती. त्यामध्ये बऱ्याच घरामध्ये पावसाचं पाणी जात आहे आणि काही चेंबर पण ओव्हरफ्लो होत आहेत अशा स्वरूपाची त्यांनी तक्रार दाखल केली होती. त्यामुळे आज मी आणि माझे जे अभियंता आहेत गवळी साहेब, संजय शेळके साहेब यांच्यासह आम्ही या ठिकाणी व्हिजिट केलेली आहे आणि जे काही नागरिकांच्या समस्या आहेत त्याच्यावरती उपाययोजना त्वरित करण्यासाठी जे आपले संजय आरणे आहेत त्यांना चेंबर स्वच्छ करणे आणि दुसरी गोष्ट जी भुयारी गटर लाईन टाकलेली आहे पॉवर रोडिंगने ती भुयारी गटर योजनेतल्या ज्या नळ्या आहेत त्या एकदा नळ्या स्वच्छ करून घ्याव्या लागतील. तर त्या नळ्या स्वच्छ करणे आणि चेंबर स्वच्छ करणे हे दोन प्रायोरिटीवरती काम करण्यात येणार आहे. त्या उपरोक्त जो काही नाला आहे त्या नाल्याचं देखील खोलीकरण आणि रुंदीकरण हे दोन्ही गोष्टी तातडीने सुरू करायच्या सूचना दिलेल्या आहेत. उद्यापासून त्या ठिकाणी JCB सुरू होईल आणि JCBच्या सहाय्याने जो नाल्यामध्ये जो गाळ आलेला आहे तो गाळ काढून थोडासा नाला त्याला रुंद करून घ्यायच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार तो नाला खोलीकरण आणि रुंदीकरण करून घेण्यात येईल, जेणेकरून जे काही पाणी येतंय ते पाणी पुढं उताराच्या दिशेने वाहून जाईल आणि पाणी या ठिकाणी साचणार नाही.
मागील 2-3 दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे मिल्लतनगरमधील सेक्टर 3, 4, 5 मध्ये मोठ्या प्रमाणात पाणी लोकांच्या घरात शिरले होते. तसेच या भागातील भुयारी गटार चोकअप झाल्याने तेथील मैला मिश्रित पाणी हे नागरिकांच्या घरात आले होते. याबाबत या भागातील नागरिकांनी सोमवारी आमदार लहुजी कानडे व मुख्याधिकारी सोमनाथ जाधव यांची भेट घेऊन आपली ग्राणी मांडली. आमदार कानडे यांनी सुद्धा फोन करून या प्रश्नात लक्ष घालण्याचे मुख्याधिकाऱ्यांना सांगितले होते. त्यावर मी स्वतः त्या भागात जाऊन पाहणी करतो व हे प्रश्न सोडवतो असे आश्वासन त्यांनी शिष्टमंडळास दिले होते. मिल्लतनगरला भेट देणारे पहिले मुख्याधिकारी मिल्लतनगर परिसरातील नागरिक वसाहतीला आता 30 वर्ष पूर्ण झाली आहेत. या भागातील प्रश्नासंदर्भात नागरिक वेळोवेळी नगरपालिकेकडे तक्रार करतात, मात्र त्याकडे फारसे गांभीर्याने पाहिले जात नाही. परंतु परवा नागरिकांच्या शिष्टमंडळाने मुख्याधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना नागरिक समस्येचे गांभीर्य लक्षात आणून दिल्याने मुख्याधिकारी जाधव यांनी तातडीने या भागास भेट देण्याचा निर्णय घेतला व त्याप्रमाणे त्यांनी नगरपालिकेच्या यंत्रणेसह या भागाची पाहणी केली.
त्यामुळे मिल्लतनगर भागाला भेट देणारे पहिले मुख्याधिकारी म्हणून सोमनाथ जाधव यांची नोंद झाली आहे, असे म्हणत नागरिकांनी त्यांना धन्यवाद दिले.
नगरच्या तशा अनेक समस्या आहेत, परंतु या पावसाचं पाणी आणि ड्रेनेज ही मोठी समस्या आहे. काल आमचं शिष्टमंडळ CO साहेबांना भेटलं आणि त्यांनी त्याची तातडीने दखल घेऊन ते स्वतः आपल्या स्टाफसह इथं आले. ऑन the spot त्यांनी सर्वे केला आणि त्यांनी आता उपाययोजना करण्याचं मान्य केलेलं आहे. तेव्हा निश्चितपणे हा प्रश्न मार्गी लागेल अशी मला अपेक्षा आहे. त्याचबरोबर या भागातला साहेब एक जो मेन रस्ता आहे त्या मशिदीजवळचा, तो पण होणं गरजेचं आहे. तो पण आम्ही तुम्हाला आता दाखवतोय. आणि नंतर त्या कॅनलचा आमला जो ट्रॅक आहे तो ट्रॅकसुद्धा करणं गरजेचं आहे.
ते आपण सांगितलं ना आपण.
तर ते प्रश्न तुमच्या काळात मार्गी लागतील अशी मला अपेक्षा आहे. धन्यवाद.
या ठिकाणी नागरिक सुद्धा समाधानी झाले आहेत असं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे आणि लवकरच या ठिकाणी काम पूर्ण होईल. तिरंगा न्यूजसाठी असलम बिन साद, श्रीरामपूर. यावेळी या भागातील नागरिक सर्वश्री ज्येष्ठ पत्रकार सलीम खान पठाण, सय्यद जाकीर हुसेन, शौकत शेख, युसुफ लाखानी, सलीम रसूल पटेल, समीर खान पठाण, हाजी युसुफ भाई सय्यद, सज्जाद नवाब, अफरोज शाह, रुखसाना शाह, फिरोज पठाण साबुनवाले, आमिर मिर्झा, असलम बिन साद, गनी पिंजारी, इम्रान शेख आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तिरंगा न्यूजसाठी असलम बिन सादसह कॅमेरामॅन भार्गवी.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. 9665448898.